भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी रविवारी नगरमध्ये प्रचार शुभारंभावेळी भाजपाचा महापौर झाल्यास नगरला विकासासाठी 300 कोटींचा निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. दानवे यांचं हे वक्तव्य आचारसंहितेचा भंग करणार असल्याची तक्रार अपक्ष उमेदवार केतन गुंदेचा यांनी केली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाची तक्रार अपक्ष उमेदवार केतन गुंदेचा यांनी केली आहे. नगरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी भाजपचं सरकार 300 कोटींचा निधी देण्याचा जाहीर करून त्यांनी मतदारांना आमिष दाखवल्याचा दावा या तक्रारीत केला गेलाय. निवडणुकीत कोणत्याही उमेदवारानं, पक्षानं किंवा नेते कार्यकर्त्यांनी कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये, अन्यथा संबंधितांविरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलेलं असताना काही राजकीय पक्ष आणि नेते मंडळी सर्रास आचारसंहितेचा भंग करण्याचे प्रकार करीत असल्याचा दावा गुंदेचा यांनी या तक्रारीत केलाय.
नमस्कार, मी केतन रतिलाल गुंदेचा. मी प्रभाग क्रमांक 12मध्ये अपक्ष उमेदवार आहे. 2 दिवसाआधी दानवे साहेबांची नगरमध्ये जी सभा झाली सावेडी भागामध्ये, त्या भागेमध्ये त्यांनी 300 कोटी रुपये नगरला जर भाजपचा महापौर दिला तर आम्ही 300 कोटीची मदत करू नगरला, अशा पद्धतीचं त्यांनी भाष्य केलं आहे. पण मला वास्तविक पाहता एक विचारायचं आहे की 4 वर्षे केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, तर त्यांनी बाकीच्या जनतेचं काय, जर त्यांनी महापौरपद जर नगरला दिलं, भाजपची सत्ता दिली तरच ते आपल्याला फक्त निधी देणार का नगरकरांना, हा माझा सवाल आहे. तर या संदर्भात मला असं वाटतं की एखाद्या जाहीर सभेमध्ये असं प्रलोभन आणि आमिष देणं हे म्हणजे एक प्रकारचं आचारसंहितेचा भंग आहे, याची मला जाण आहे. याचा अभ्यास करून मी आचारसंहिता विभाग कक्षाकडं जे संदीप निश्चित साहेब आहे यांच्याकडं मी एक निवेदन दिलेलं आहे की हे प्रलोभन जे दिलं आहे त्यांनी जाहीर सभेमध्ये, हा आचारसंहितेचा भंग का ठरू नये आणि याची कारवाई पुढं का होऊ नये, तर या संदर्भात प्रशासन काय भूमिका घेत आहे, माझं तर मी निवेदन दिलेलं आहे, याची मी वाट पाहतोय पुढच्या प्रशासनाच्या निर्णयासाठी. Thank you.
Bharatiya Janata पक्षानं रविवारी सायंकाळी भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची जाहीर सभा सावेडीतील भिस्तबाग चौक येथे घेतली. या सभेला पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, खासदार दिलीप गांधी उपस्थित होते. यावेळी दानवे यांनी नगरच्या जनतेनं भारतीय जनता पक्षाच्या हातात सत्ता दिली तर नगरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी भाजप सरकार 300 कोटी रुपयांचा निधी देईल असं जाहीर केलंय. विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना आणि महानगरपालिकेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना अशा प्रकारे सरकारी योजनेचा अथवा भरीव निधीचा आमिष दाखवणं व त्याची घोषणा करण्यातून आचारसंहिता भंग होत असल्याची तक्रार गुंदेचा यांनी केली आहे. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.